आज मी जिवंत आहे. ऐकून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटेल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल. आज मी खूप खुश आहे, खूप आनंदात आहे. आज मला हसावं, खेळावं, बागडावं, अगदी नाचावंसुद्धा वाटते. का? कारण आज मी जिवंत आहे. अहो पण जिवंत तर तुम्ही रोजच असता, मग आजच का? नाही, आजचा दिवस परमात्म्यानं माझ्या नावावर करून दिलेला आहे आणि मला एक अनुभूती झालेली आहे. आपण म्हणतो मरण कोणाला टळत नाही, उद्या काय होणार माहीत नाही, पण आज मात्र परमात्म्यानं मला सांगितलेलं आहे की तुला आज काही होणार नाही, तू आज जिवंत आहेस. म्हणून मी आज ठरवले की आजचा दिवस हा फक्त मी माझ्यासाठी खर्च करणार आहे. कुणाशी मला वाद घालायचं नाही, कुणाला वेडंवाकडं बोलायचं नाही, कुणाला काही कुणाची लावालावी, विनाकारण कुणाला त्रासही द्यायचा नाही मला. कारण आज मला हसावं, खेळावं असं जे वाटतंय ते फक्त माझ्यासाठी, कारण आजचा दिवस मी जिवंत आहे. कदाचित तुम्ही म्हणाल हा व्हिडिओ काय सांगू शकतो आमच्यासाठी किंवा आम्हाला काय प्रेरणा देऊ शकतो. तर गड्यानो, रोजचा येणारा दिवस हा काही ना काहीतरी कटकटी, भवितव्याचे आडाखे बांधणे, मुलाबाळांचं, बायका मुलांचं, कुणाचंही असेल, घरातले वृद्ध असतील, सगळ्यांचं करण्यात आपण सगळेजण पुरुष असतो किंवा महिला, सगळेजण धडपडत असतात. आणि आपल्यासाठी काय करायचं किंवा आपण आज किती आनंदित राहायचं हे आपल्याला वाटतं की नको आता आपण दुसऱ्यासाठी जगत असतो, आपण स्वतःसाठी वेळ कधी काढत नाही. आणि मग ज्या वेळेला असं कधी आपण म्हणतो की बाबा उद्या हे असं करायला नको किंवा मरण कुणाच्या हातात आहे का, अशा गोष्टी त्याही आपल्या विनाकारण निगेटिव्ह ऊर्जा आपल्यामध्ये विनाकारण निर्माण करत असते. म्हणून काय नाही हो, आज तर मी जिवंत आहे ना, आणि मला खात्री आहे आज मी जिवंत आहे आणि आज मी स्वतःसाठी जगणार आहे. त्यावेळेला एवढी प्रचंड ऊर्जा, पॉझिटिव्हिटी आपल्या शरीरामध्ये निर्माण होईल की ज्या दिवशी तुम्ही दुसरा दिवस जगाल, आजच्यानंतर जो दुसरा दिवस येईल त्या दिवशी मात्र तुम्ही सगळे नील असाल, सगळं तुमचं डोकं शांत झालेलं असेल, नवीन विचार सुट सुचतील तुम्हाला, नवीन संधी तुमच्याकडं धावून येतील. मुलाबाळांचं काय करायचं, त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे, आईवडिलांची सेवा किंवा घरात कुठलं आर्थिक नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी मला खरं व्यवस्थित पद्धतीनं हँडल करायच्या आहेत आणि करता येतील.
तुम्ही रोज मड त्याला कोण रड. अहो रोजचा दिवस जर तुम्ही मरण म्हणून जगत बसला तर त्याला काय अर्थ आहे तुम्ही सांगा. की कितीही काय करा, आपण सारखं म्हणत राहतो, आजचा दिवस कुणी बघितलाय, उद्याचा दिवस कुणी बघितलाय, परवाचा दिवस कुणी बघितलाय. अरे बघितलाय मी, आजचा दिवस मी बघितलाय आणि मला खात्री आहे आज मी जिवंत आहे. अरे काही झालं तरी चालेल, परमात्म्यानं मला चॅलेंज दिले, मला वचन दिले, आज तू तुझ्यासाठी जग, तू छान राहा, मी आहे तुझ्या पाठीशी, आज तुला कोण उचलते बघू. अरे एवढं जर ताकद आपल्या परमात्मा म्हणजे आपलं मन आहे, मन ते जर आपल्याला एवढा विश्वास देत असेल, एवढ्या आपल्यासाठी इतकी प्रेरणा देत असेल, तर आपण असे संकुचित विचार किंवा दुःख सतत ते तोंड वाकडं करून जगायचं, सारखं इवळत राहायचं सारखं, मग त्यामुळं काय होतं, एका पाठोपाठ एक संकट निर्माण होतात आणि आपलं जे घडायचं ते घडत असतं त्या दिवशी, पण आपण नुसत्या काळजीत तो दिवस घालवतो. म्हणून आजचा दिवस मी जिवंत आहे, तुम्हीही जिवंत आहात, एक दिवस आपल्यासाठी जगा आणि हा प्रयोग तुम्ही करून बघा. दुसऱ्याच दिवशी तुम्ही किती आनंदी होता आणि मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करत जा. लाईक करायला फक्त थोडंसं एकच बटन दाबावं लागतं, लाईक करा आणि have a good day.